थंडीतील या सीझनची भाजी म्हणजे कांद्याची पात. याची चव ना अप्रतिम लागते आणि आठवड्यातून एक ते दोन वेळा कांद्याची पात वेगवेगळ्या पद्धतीने मी घरी बनवते. तर आज मी तुम्हाला कांद्याची पात अशा पद्धतीने दाखवणार आहे ना, तुम्ही एकदा ही पद्धत पाहिली ना तुमची जी पद्धत आहे तीच विसरून जाल आणि अशा सेम पद्धतीने तुम्ही ही नेहमीच भाजी बनवाल. तर काय करायचं आहे माहिती का, आता इथं दोन जुडे मी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात मी ना अशी वेगळी करून घेतली, म्हणजे चिरून घेतली आणि एकीकडे कांदा असा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. हा पातीचाच कांदा आपल्याला बारीक चिरून भाजीसाठी घ्यायचा आहे. तर माझी आजी ह्या सेम पद्धतीने बिडाच्या तव्यावर भाकरी झाल्यावर करायची, त्याच पद्धतीने आज तुम्हाला वाफेवरची कांद्याची पात करून दाखवणार आहे. इथे बिडाचा तवा तापल्यानंतर त्यामध्ये मी तीन पळी तेल घातलं. तेल तापल्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. तीन हिरव्या मिरच्या कट करून यामध्ये टाकलेल्या आहेत, म्हणजेच बारीक चिरून. लसूण मिरची छान अशी परतवून घेतली. मगाशी तुम्हाला कांद्याच्या पातीचा जो कांदा दाखवला ना, तोच मी असा पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे, म्हणजेच गोल आकारामध्ये आहे तसाच मी पातळ असा चिरून घेतला आहे. तुम्ही बारीकही चिरून घेऊ शकता. आता कांदा यामध्ये टाकला आणि छान एक मिनिटभर परतवून घेतलं. हा कांदा ना व्यवस्थित परतवून घ्यायचा, नाहीतर ह्याची चव ना खूप गोड अशी लागते, कारण तो पातीचा कोवळा कांदा आहे आणि छान असा आपण खरपूस एक मिनिटभर भाजला ना की तो गोडसरपणा थोडा कमी होतो आणि भाजी गोड लागत नाही. त्याचबरोबर मिरच्या इथं तीन मी कट करून म्हणजे बारीक चिरून टाकल्या आहेत. तुम्हाला मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लसूण आणि मिरचीची पेस्ट करूनही घालू शकता किंवा अशी चिरूनही घातलात तरी चालेल. आता कांदा बघा मस्त असा खरपूस परतवून घेतला. आता काय करायचंय, मगाशी जी कांद्याची पात दाखवली ना ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतलेली आहे. भाजी स्वच्छ धुवून निथळून बारीक चिरून यामध्ये घातली. आता ही तुम्हाला भरपूर अशी पात दिसत असेल ना, एका वाफेतच ती खूप कमी होते. आता तुम्हाला मी परतवून दाखवतच आहे. हे सगळं व्यवस्थित मी परतवून घेतलं. सुरुवातीला आपण भाजी टाकली तेव्हा किती जास्त वाटत होती, पण आता किती कमी झाली आहे बघा. तर मंडळी, ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही ही माझ्या याच पद्धतीने कांद्याची पात बनवता का किंवा तुमची वेगळी कोणती पद्धत आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि मंडळी, चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तेही नक्की करून Mahalaxmi kitchenला सपोर्ट करा. त्याचबरोबर घरच्या चवीच्या आणि झटपट होणाऱ्या ह्या सगळ्या रेसिपीज असतात त्यांना भरपूर प्रतिसाद द्या. बघितल्यात ना मंडळी, सुरुवातीला आपण पात घातली तेव्हा भाजी किती दिसत होती आणि आता एका वाफेतच किती कमी झाली आहे. आता ही बघा व्यवस्थित आपण परतवून घेतली. आता आपल्याला या भाजीच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचप्रमाणे एक चमचा भरून मी इथं मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित परतवून घेतलं आणि आता एक पंधरा वीस मिनटं भिजवलेली मूगडाळ इथे घालायची आहे. मूगडाळ इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे आमटीची वाटी असते ना, तेवढ्या वाटीनी पाव वाटी मी इथं मूगडाळ भिजत ठेवली होती. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मूगडाळ छान भिजते आणि ही यामध्ये टाकलेली आहे. मूगडाळ टाकून ना एक मिनिटभर आता मस्त अशी वाफ काढून घ्यायची आपल्याला, म्हणजे डाळ आपली छान शिजते एका मिनिटात. झाकण ठेवल्यामुळे ना भाजीला थोडंफार पाणी सुटतं आणि त्या वाफेतच सुटलेल्या पाण्यातच आपली डाळ छान शिजते. आणि झाकण काढल्यानंतर हे सुटलेलं थोडंफार पाणी असतं ते जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजी छान परतवून घ्यायची. जर तुम्हाला आवडत असेलच तर डाळ घाला, नसेल तर तुम्ही अशीच वाफेवर भाजी शिजवूनही खाऊ शकता. खूप म्हणजे खूप चांगली लागते. आणि मी ना मूगडाळच नाही तर प्रत्येक वेळेला करताना डाळी बदलत असते. कधी तूर डाळ, कधी मसूर डाळ, तर कधी मूग डाळ, अशा वेगवेगळ्या डाळी आपण घालून ही भाजी बनवू शकतो. किंवा डाळ न घालता ही भाजी खूप छान होते. असं नाही की डाळ घालायलाच हवी. या दोन्हीही पद्धतीने भाजी आपली छानच होते. अशा पद्धतीने या सीझनमधली मस्त अशी हिरवीगार कांद्याची पात आपली तयार आहे आणि यामध्ये पाण्याचा एकही थेंब न घालता अशी वाफेवर भाजी आपण केली आहे. आता तुम्ही सांगा याची चव किती भारी लागत असेल ना. तुम्हीही माझ्या या सेम पद्धतीने भाजी करता का, किंवा तुमची कोणती पद्धत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त अशी कांद्याची पात आणि त्याच्यासोबत ना ज्वारीची गरमागरम कडकडीत भाकरी, एक नंबर कॉम्बिनेशन. भाकरी मस्त अशी खरपूस कडकडीत अशी मला आवडते खायला. मस्त अशी तव्यावरनं काढली की डायरेक्ट ताटामध्ये अशी गरम गरम भाकरी असेल ना, खालची बाजू मस्त मौसूद आणि वरची पापुद्री असते ना कुरकुरीत आणि खुसखुशीत. त्यासोबत ज्वारीची भाकरी म्हटले की ठेचा किंवा मिरची तळलेली असतेच. ज्वारीची भाकरी आणि मिरची मस्त लागते. कुरकुरीत तळलेली मिरची, त्याचबरोबर आपण आता केलेली मस्त हिरवीगार पातीची भाजी. मग वाट कसली बघायची, एका बुक्कीत कांदा फोडायचा आणि जेवायला बसायचं. चला तर मग भेटूया अशा छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.